मा सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावं लागली आणि एका अग्निपरीक्षा दिल्यानंतरही दुस दुसऱ्या अग्निपरीक्षेसाठी लोक कल्लोळ करत होते आणि जग सोडून जावं लागलं मा सीतेला. म्हणजे पवित्र असताना सुद्धा अग्निपरीक्षेतून आम्ही पाहतोय पवित्र झालं, सिद्ध झालं असताना पण जावं लागलं. मी नटसम्राटाचा Natsamrat पाहिला होता, तर Nana Patekar वडिलांच्या स्वरूपात असतं आणि नटसम्राटामधला नाना पाटेकरची अवस्था आज आमची अशी झाली का ते सून त्यांना आरोप करतं नाना पाटेकरांवर का तुम्ही पैसे चोरले. म्हणजे पूर्ण आयुष्य नाना पाटेकरनं उभं केलं, ज्या पोराला जन्म दिला त्या पोराची बायको जर आरोप करत असेल तर याच्यासारखं दुःख काय? आणि नटसम्राटांना Nana Patekar त्या ना Natsamrat Nana Patekar रस्त्यावर येतं, नवरा बायकोसह रस्त्यावर येतं, अशा प्रकारचे चुकीचे आरोप. अरे तुमच्यात हिंमत असेल तर सीतेसारखी परीक्षा घ्या ना. असं काही तंत्र असेल, असे काही काही उपाय तुमच्याकडे असेल, अशा काही तपासण्या असेल तर Bachchu Kadu हे तपासणी करायला तयार आहे. पण असले नसले खोटे आरोप करून आमच्या आमच्या सगळ्या एकंदरीत कामाचं कौतुक करायच्या ऐवजी आम्हालाच तुम्ही मारायला निघाले. सहा सात महिने आठ आठ दिवस उपाशी बसलो बसलोय, पायदल चालताना आमच्या पायाला छिले पडले, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही रे. आणि मिला मिलीभगत झाले, आम्ही मॅनेज झालो. अरे मॅनेज झालं असतं तर सरकारनं गुन्हे दाखल केले असते, दहा दहा वर्ष सजा होईल अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले जातं आणि तुम्ही आम्हाला मॅनेज म्हणता असं आले हो, लाज नाही वाटत? अशा पद्धतीचं वागत असं कोण उद्या शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी उभं राहील?